आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांत मुसळधार पाऊस सुरू असून जनजीवन विस्कळीत झालंय. तसेच काही जिल्ह्यांमध्ये शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. त्यातच भारतीय हवामान खात्याकडून पावसाबाबत नवीन माहिती समोर आली आहे. पुढील दोन दिवस राज्यात पाऊस कायम राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्येही अतिमुसळधार पावसाची शक्यता असून विदर्भातील भंडारा, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून आज मुंबईला ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातही येत्या अठ्ठेचाळीस तासांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दुसरीकडे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दरम्यान पुणे शहरासह परिसरात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरण तुडुंब भरले. त्यामुळे या धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. सध्या धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.